जय हिंद, हाय हॅलो आणि नमस्कार. मी शिल्पा पवन हाके, चॅट विथ शिल्पामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. बरं, विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता शेवटच्या टप्प्यात पोहोचलेला आहे. सत्ताधारी आणि विरोधक एकामेकांवर आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्या झाडतातच आहे, पण मतदारांना काय वाटतंय ते महत्त्वाचं आहे. आपण आहोत पर्वती मतदारसंघात. या मतदारसंघात गेल्या पंधरा वर्षापासून भाजपची सत्ता आहे. भाजपच्या विद्यमान आमदार माधुरी मिसाळ या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. आपल्या सोबत या मतदारसंघातील काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की शेवटी या मतदारांचा कौल कोणाला आहे, महायुतीला की महाविकास आघाडीला? बरं, काय वाटते आपल्याला, काय वाटतं कोणाची सत्ता येणार?
अ, सत्ता ही बी जे पीची ना येणार आहे, कारण बी जे पीचं काम आहे बरंचसं. तुम्ही आता पाहिलं तर समोरच बा पुलाचं काम चालू आहे, अंतिम टप्प्यात आहे. परत अ, वरती लोकसभेला मोदीचं सरकार आहे, त्यामुळे लोकांना असा विश्वास आहे की मोदीवरती आहे म्हणलं खाली पण मोदी सरकार पाहिजे, म्हणजे आपलं विकास होईल, कामं होतील आपले.
बरं, गेल्या पंधरा वर्षापासून या ठिकाणी भाजपची म्हणजेच महायुतीची सत्ता आहे. माधुरी मिसाळ या ठिकाणी पंधरा वर्षापासून आहे, तर काय वाटते पुन्हा एकदा त्यांना संधी दिली आहे भाजपनं, तर काय वाटतं?
हो, नक्कीच. आत्ता तुम्ही जर प्रचाराचा जर अ, अंतिम टप्प्यात पोहोचलाय तर प्रचार अ, आघाडीमध्ये बी जे पीचा आहे आणि या मतदारसंघामध्ये अकरा नगरसेवक आहे बी जे पी आहे आणि बराचसा मतदार हा बी जे पीचा बांधलेला आहे, त्यामुळं माधुरीताईंचा विजय हा निश्चित आहे.
बरं, अश्विनी कदम पण आहेत महाविकास आघाडीच्या, तर काय वाटतं?
त्या पण आहेत, त्या आहे चांगलं, त्यांचं पण काम चांगलं आहे, पण बी जे पीला इथं बी जे पीच विजय होईल.
बरं, बीजेपीला आहे. बरं, कोणत्या कोणतं असं बीजेपीचं कार्य आहे जे पंधरा वर्षात इथे चांगलं झालेलं आहे तुमच्या या मतदारसंघात?
या मतदारसंघात तेच ना उड्डाणपूल झाले, आता मेट्रो झालं आहे, पाण्याची लाईन माधुरीताईंनी केलेली, इथं वाड्या वस्त्याला पाणी वगैरे पूर्ण झालेलं आहे, त्यामुळं माधुरीताईंचा विजय निश्चित.
बरं बरं बरं, तुम्हाला काय वाटतं कोण को, कोणाला कौल असणार आहे, महायुतीला का महाविकास आघाडीला?
महायुतीला असणार आहे सध्या.
बरं, हां, काय वाटतं, का बरं असं वाटतं की महायुतीलाच असणार आहे?
त्यांचे कामं चांगले आहेत, कामं चांगले आहेत, तर सुविधा पण लोकांना भरपूर मिळत आहेत, त्यासाठी म्हणजे महायुतीला मिळणार.
बरं, या ठिकाणी पंधरा वर्ष आता सत्ता होती बीजेपीचीच आहे आणि पुन्हा एकदा संधी दिलेली आहे, तर काय वाटते कोणत्या अपेक्षा आहे ज्या तुम्हाला असं वाटते की पूर्ण झाले पाहिजे जर bjp आली तर या ठिकाणी?
म्हणजे सगळे कामं जे आहेत ते पुलाचे किंवा बाकीचे सगळे कामं जे रखडलेले आहेत ते पूर्ण व्हावेत, त्यासाठी बी जे पीला यायचं.
बरं, आता महाविकास आघाडीत का बरं नाही, काय असं वाटतं, कुठे असं shivsena का बरं वाटत नाही असं?
shivsena म्हणजे कामं आहेत ना, कामं जे ज्याचे कामं फास्ट करतायत त्यासाठी लोकांना असं वाटतं की बाबा बी जे पीच.
बरं, मुख्यमंत्री कोणते चांगले वाटले, अडीच वर्ष udhavthakre की eknathshinde?
eknathshinde चांगले वाटते.
का बरं असं?
कामं
कामं आवडलीत म्हणजे?
कामाबद्दल कामं आवडले, लोक सगळ्यांना भेट.
बरं, तुम्हाला काय वाटतं, येणार mahayuti की महाविकास आघाडी?
आमच्या मतदारसंघात महाविकास आघाडी मागच्या वेळा थोड्या मताने गेलो आहे, म्हणजे त्यावेळेला शंभर टक्के ना महाविकास आघाडीच्या अ, अश्विनी कदम विजय होतील शंभर टक्के.
म्हणजे
पूर्वी म्हणजे आम्ही एकत्र म्हणजे आमदार बसून, खासदार बसून, नगरसेवक बसून आम्ही स्वतः निवडून आलो. युतीत युतीत होतो तेव्हा आम्ही निवडून आणलेले. पण आणि हा पूलसुद्धा सांगतो तुम्हाला, आणि मा मागचा आपला कॅनल रस्ता ते अश्विनीताई या होत्या ना प्रभागाच्या अध्यक्ष, तेव्हा तो मंजूर झालेला आहे. आता कुणी कुणाचं श्रेय घेऊ त्याचं काही आपल्याला हे नाही आहे, पण त्या काळात त्यांनी आणि अजून ते पाच वर्षात पडल्या तरी पण पाच वर्षाची एवढी कामं त्यांनी आत्तासुद्धा त्यांच्या वार्डात त्यांचं नाव प्रत्येक तुम्ही कोणत्याही ह्याच्या वार्डात जा, कोणत्याही वार्डात त्यांचं नाव आत्ता आहे. आणि थोड्या मतांनी पडलेलं आहे त्या मागच्या वेळेला ऐंशी हजारापेक्षा मी बावीस हजार आले होते ते वाटतं वाटतं
म्हणजे यावेळेस असं वाटतं की तुम्हाला की येणार म्हणून अश्विनी कदम.
आणि तुम्हाला सांगतो आता मुख्यमंत्रीचं बोललं तुम्ही उद्धव ठाकरेचं, मोदी म्हणजे पंतप्रधानांनी त्यांना दुसरा नंबर आपल्या महाराष्ट्रात दुसरा नंबर दिला त्यांनी, अतिशय सुंदर काम केलं.
हा,
ते जर काम ह्याच्यात नसतं कोरोनात केलं तर आपण दिसलो नसतं, यातले अर्धे जण दिसले नसते आपल्याला. अतिशय सुंदर काम केलं मुख्यमंत्री असं.
पण विरोधक सतत असं बोलत असतात की त्यांनी कोविडमध्ये अजिबात काम नाही केलं, घरूनच चालवलं.
नाही, विरोधक बोलणारच ना, विरोधक बोलणारच ना. ज्याची सत्ता आहे तो म्हणणार की आम्हीच काम केलं, तो म्हणणार. आता आमची सत्ता असेल आम्हीच बोललो असतो आम्हीच काम केलं म्हणून.
नाही, पण कुठे ना कुठे जो हिंदूंचा म्हणजे झेंडा घेऊन हे करायचे shivsena, बाळासाहेब नाही नाही बाळासाहेब एक बाळासाहेब नेहमी म्हणायचे हिंदू कधी राष्ट्रवादीसोबत जाणार नाही, congress सोबत जाणार नाही म्हटले, पण shivsena राष्ट्रवादीसोबत गेली, कमी नाही पडले.
नाही ना. आणि आता तुम्हाला एक सांगू का, गेली आता काय गेले, पहाटेचं कुठं पा पाच वाजता शपथविधी असतो का? पहाटेचा शपथविधी झाला ना तेव्हा उपमुख्यमंत्री अजित पवारांना केलं, तेव्हा लगेच सूत्र हलवले आजी शरद पवारनी आणि म्हणले मुख्यमंत्री जर udhavthakre होत असला तर काँग्रेसवाले आणि आम्ही एकत्र होऊन तुम्ही मुख्यमंत्री व्हा, म्हणून ते झाले. नाही तर अजिबात भाजप सेनेचीच युती होती. उलट या महाराष्ट्रात भाजप नाव निशाण नव्हते, ते शिवसेनेमुळे त्यांना उभारी आले महाराष्ट्रात.
जर बरं आता तुम्ही म्हणताय महाविकास आघाडी, जर महाविकास आघाडी आली तर कोणता मुख्यमंत्री महाविकास आघाडीचा वाटतो रा राज्यासाठी?
udhavthakre.
udhavthakre वाटतात. बरं, काय वाटते mahayuti की महाविकास आघाडी?
महाविकास आघाडी.
का बरं, का वाटतं?
अ, तसं जर तुम्ही बघायला गेलं आता आपण अ, आता पर्वती विधानसभा मतदारसंघात उभा आहोत. या ठिकाणी अ, मागच्या वेळेला या ठिकाणी माधुरी मिसाळ आणि अश्विनी कदम यांच्या जी काय अ, इलेक्शनची टफ फाईट झाली होती, जो काय तो अ, मोठा मतांचा जो गॅप होता तो मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत बऱ्याच प्रमाणात अ, कमी झाला. एक साधारण पस्तीस हजारांनी आम्ही अ, अश्विनीताई मागं राहिल्या, पण त्याच्यानंतरसुद्धा त्यांनी त्या ठिकाणी अ, सिंहगड रोडसाठी अनेक अ, जे काय कामाची योगदानं दिली, त्याच्या भरोशावर आम्ही नागरिकांमध्ये जातोय, नागरिकांशी बोलतोय, नागरिकांशी संवाद साधतोय. नागरिकांमध्ये एक अ, नवीन चेहऱ्याला संधी देण्याची एक हे निर्माण झालेली आहे आशा. जसं तुम्ही बघायला गेलं की आता हा उड्डाणपुलाचा प्रश्न या ठिकाणी खूप गंभीर आहे. वाहतूक समस्या सिंहगड रोडवर खूप मोठ्या प्रमाणात होती. हा उड्डाणपूल केंद्रीय म्हणजे केंद्रात आणि महानगरपालिका यांच्या वतीनं हा करण्यात आला. जेव्हा उड्डाणपुलाचं काम सुरू झालं त्यावेळेला या ठिकाणी बऱ्याचपैकी वाहतूक कोंडीची एक मुख्य समस्या सिंहगड रोडला होती. त्याच अनुषंगाने एक विजन म्हणतो आपण, जे लक्षात ठेवून अश्विनी कदम जेव्हा स्टँडिंग कमिटीला चेअरमन होत्या, एकोणीस कोटी रुपये त्यांनी फन टाईम थिएटर ते सावरकर पुतळा असा तो प्रस्तावित रस्ता केला होता. आता तुम्ही बघू शकता की जसं की पु ल देशपांडे उद्यान आहे तिथपासून तो रस्ता चालू होतो. ह्या सिंहगड रस्त्यावरतील ऐंशी टक्के नागरिक त्या रस्त्याचा वापर करतात.
बरं, पंधरा वर्ष झाली ते बीजेपीची सत्ता आहे आणि पुन्हा त्यांना संधी दिली आहे त्यांना माधुरी मिसळ यांना बीजेपीने, तर कोणती कामं प्रलंबित आहेत जी वाटते तुम्हाला झालेली नाही आहेत?
महत्त्वाचं म्हणजे आता भाजपान भाजप पक्षाकडनं त्यांना संधी दिली म्हणजे त्यांनी त्यांचा काही जो काही कामाचा आढावा त्यांच्यासमोर मांडला असेल त्याप्रमाणे त्यांनी त्यांना संधी दिली असेल. या ठिकाणी तसंच बघायला गेलं तर आमच्या महाविकास आघाडीतर्फे अश्विनी कदम यांना संधी दिली, कारण का त्यांनी त्यांच्या कामाचा आढावा मांडला. सर्वप्रथम मी कोणावर टीका करणार नाही किंवा कोणाचं काही सांगणार नाही.
तर या या प्रभागामध्ये तर अश्विनी कदमांचं काहीच नाही आहे ना, ते कुठे त्यांचं काय आहे?
मी कोणावर टीका न करता हे सांगाल की जनतेने कामं पाहून मतदान करावे.
बरं, तू तुम्हाला काय म्हणायचं काय म्हणायचं तुम्हाला अश्विनी?
मला म्हणायचं आहे की आता माधुरीताईंची कामं किंवा ह्या भागातील सर्व कार्यकर्ते नगरसेवकाची कामं सर्वांच्या समोर आहेत, त्यामुळं माधुरीताईंचा विजय हा निश्चित आहे. आणि हे जर म्हणत असं की गेल्या वेळेस वीस हजाराचा फरक होता, तर तो काय आता राहिलेला नाही आहे. त्यामुळं मा ह्यावेळेस माधुरीताई मला तर वाटतंय लाखाच्या फरकाने येतील.
म्हणजे पुन्हा सत्ता ही बीजेपीची येणार तुम्हाला असं वाटतं?
पुन्हा हा.
तुम्हाला काय म्हणायचंय?
मी तर म्हणतो अश्विनीताई कदम दहा ते पंधरा हजारांनी येतील. ऐंशी हजारावरचं आम्ही तीस पस्तीस हजार आलो आहे, आता खूपच कमी आहे.
बरं, काय वाटतंय या मतदारसंघात कोणाची सत्ता येणार, mahayuti की mahavikasakhadi?
महायुतीचीच सत्ता येणार, कारण जेवढं काम माधुरीताईंनी केलेलं आहे आपण पाहताय. या उड्डाणपुलाचं काम कधी चालू झालं, त्या उड्डाणपुलासाठी पहिल्यांदा ज्यांनी बजेट टाकलं ते मुरली अण्णा मोहोळ. त्याच्यानंतर आपला कॅनलवरचा रस्ता आहे त्याच्यासाठी बजेट टाकलं, त्यावेळेससुद्धा आपल्या मुरली अण्णा होते. हा रस्ता कंप्लीट होत नव्हता, मध्येच बंद पडला होता. जिथं राष्ट्रवादीची सत्ता होती, ज्यांनी हा रोड बंद पाडला, त्याच्यानंतर पुन्हा आमदारांनी त्यावरती काम केलं आणि तो रस्ता आपल्याला ह्याच्यापर्यंत नेला.
बरं, mahavikasakhadi सारखा आरोप करतंय की भाजप हे जातीचं राजकारण करतं आणि जातीचं राजकारण करूनच पुढे आलंय, काय वाटतंय याबद्दल?
फोडाफोडी.
कसं असं म्हणू शकता, कारण सगळेजण एकत्र आहोत आम्ही, सगळेजण काम करतोय. भारतीय जनता पार्टी हा कोणा एकाची मक्तेदार नाही, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, हा कोणाच्या एका घराणेशाहीचा पक्ष नाही.
हा पक्ष कार्यकर्त्यांनी बांधलेला आहे, त्यामुळे ह्या पक्षाचं काम करताना आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांना संधी देत असतात, संधी करत असतात. त्यामुळं कुठे आहे याच्यात म्हणजे तुम्हाला असं वाटतं की घराणेशाही आहे? काहीच नाही, कार्यकर्त्यांचा पक्ष आहे.
काय वाटतं राज्यात कोणते मुख्यमंत्री असणार, महाविकास आघाडीचे की mahayuti चे?
mahayuti चं mahayuti चं
mahayuti चा. बरं, हा, मराठा आरक्षणाचा फटका बसणार काय mahayuti ला?
आता तरी तुम्हाला सगळ्यांनी सांगितलंय की मराठा आरक्षणाचा विषय हा आता कोर्टात प्रलंबित होईल, ते काम ज्या वेळेस होईल काय हे दिल्लीत करावं लागेल. पहिलं तर त्याचं आरक्षणाची प्रत्येक बाजू समजून घेतलं पाहिजे की आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्याच्या वर वाढवता येत नाही का? हो, नाही येत वाढवत, तर ती वाढवावी लागेल. आणि माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी ते काम करतायत ना, त्याच्यावरती पण काम चालू आहे. पण फेक नेरेटिव्ह पसरवायचा, फेक हे करायचं, याच्यावरती आता मध्येच काहीतरी म्हणले होते संविधान बदलणार. कोण बदलू शकतं? या देशाच्या संविधानाला कुणी हात घालू शकत नाही, हे सगळ्यांना माहिती आहे. एक फेक नेरेटिव्ह तयार करायचं आणि त्याच्यावर बोलायचं चुकीचं आहे.
बरं, सारखा एक आरोप होतो की जरांगे पाटलांच्या मागे एक अदृश्य शक्ती आहे, काय वाटतं याच्या संदर्भात?
नाही, मला वाटत नाही, कारण ह्यावेळेचा त्यांचं तुम्ही पाहिलं असेल, त्यांनी डायरेक्ट सगळ्यांना माघार घ्यायला लावले आणि त्यांनी असं सांगितलं की जे समाजाला पाठिंबा देतील त्यांच्याबरोबर राहा. गेल्या तीन टर्ममध्ये या भागाचा विकास सगळ्या लोकांनी डोळ्यांनी पाहिलेला आहे.
म्हणजे mahayuti येणार तुम्हाला असं वाटतं शेवटी?
शंभर एक टक्का माहिती. एक गोष्ट राहिली अजून, आमची लाडकी बहीण तशीच आहे.
बरं, अच्छा.
लाडके बहिणी जे आम्ही एकवीसशे केलेत, आता हे म्हणतात कोर्टात जा गेल्यानंतर की आम्ही आता तीन हजार देऊ, पण कोर्टात गेले ना बंद करायला, सांगता शकत नाही काय, उद्या बंद केलं तर काय करणार?
आणि आचारसंहितेनंतर वाढवले ना सहाशे पाचशे रुपये,
त्याचा विषय असा आहे ना, असा विषय आचारसंहितेनंतर वाढवलं, पण आम्ही देत होतो. पहिले अडीच वर्ष तर होते, त्यावेळेस काय केलं, कुठे होतात?
दीड हजार. मग अडीच वर्ष आमच्या बरोबर होते तेव्हा काय केलं एकनाथ शिंदेनी?
पण अडीच वर्ष अडीच वर्ष अडीच वर्ष तेच त्याच्यावर, कारण सत्ता कुणाकडे होती, मुख्यमंत्री कोण होते हे विसरले ते.
मग हो, मुख्यमंत्री समजा eknathshinde होते, मग अडीच वर्ष काय राहिले सत्तेत?
मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे होते, मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे होते, उद्धवजी ठाकरे उद्धवजी ठाकरे हे हे होते.
फोडाफोडी केली भाजपचे.
पटलं नाही आम्हाला, वस्तुस्थिती आहे ही, हे पटलं नाही, आम्ही वेगळं झालो.
आम्हालाही पटलं नाही बरं गाव,
एक एक शाहीकार असा नाही विषय,
आम्हाला आहे ना बरं आमचा पक्ष फोडू द्या, राष्ट्रवादी बी फोडली त्यांनी. आणि त्यांनी बरं मग
एक शाही असू द्या, पण त्यांनी काय फरक नाही पडत.
बरं, शिवसे shivsena कोणाची, सामान्य सामान्य कार्यकर्त्यांची की कोणाची shivsena?
मग उद्धव ठाकरेला का नाही राष्ट्र मी काय म्हणतो तुम्हाला एक सांगू का, बरं मी काय म्हणतोय, भाजपला जर मुख्यमंत्री करायचा होता तर मग eknathshinde उद्धव ठाकरेला करा ना.
shivsena कोणा
अडीच अडीच वर्ष ठरलेलं, बरं ठरलं नाही ठरलं तर आपली युती होती, मग अडीच अडीच वर्ष द्यायला काय हरकत होती? तुम्ही तुमचे एकशे पाच आमदार असून तुम्ही मुख्यमंत्री शिवसेनेलाच केला, म्हणजे आमचाच केलाय तो, आमच्यातलाच तर शेवटी आमच्यातच येणार आहे. बघा तुम्ही काय होतं आता महाराष्ट्रात, अजित
बरं बरं,
सर्वसामान्य जनतेला तर माहिती
पवार बी येणार इकडे.
आता मनसे मोठ्या प्रमाणात पुढे येत आहे, मनसेबद्दल काय वाटतं, राज ठाकरेंबद्दल?
पाहिजे ना.
मनसेचं काय नाही या रोडला आता काय नाही, पूर्वी होतं तेरा खासदार, हा राज्यात बी काय नाही, मनसे एक सुद्धा नाही आला.
नाही, राज्यात काय वाटतं, राज्यात काय वाटतं राज्यात?
पहिला एक होता, आता तेरा होते, नंतर एक होता, आता एक सुद्धा नाही राहिला मनसेचा. फक्त मतामुळे आहे ना धोका निर्माण होईल, म्हणजे समजा कोण उमेदवार असेल बाबा त्याला त्याला मग जास्त करून सेनेला फटका बसतो त्या.
नाही, पण आता कुठे shivsena महाविकास आघाडीसोबत गेली तर मनसेला त्याचा फायदा होणार नाही काय?
हां नाही नाही मनसेला नाही, मनसेला नाही.
बरं, तुम्हाला काय वाटतं याबद्दल? मनसेला फायदा होणार काय shivsena महाविकास आघाडीला गेली तर? मग लोकांच्या मनात मनसेने पुन्हा जागा निर्माण केली काय?
मनसेचे अध्यक्ष जे आहेत rajthakre साहेब यांची वारंवार भूमिका बदलत चाललेली आहे. त्यांची टोल नाका बंद, ह्या नोटाबंदीच्या काळात त्यांनी काय घेतलेली भूमिका, हे त्यांनी त्यांच्या भूमिका बदललेल्या आहेत. त्यामुळं महाविकास आघाडीबरोबर आले काय ते किंवा महाविका महायुतीबरोबर गेले काय ते, त्यांच्या भूमिकेला फारसं महत्त्व राहत नाही. कारण ते म्हणतात मी आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात उमेदवार उभे करू करू, पण त्यांनी काही केले नाही. काही ठिकाणी त्यांच्या पद्धतीने त्यांच्या लेवलला मॅनेज करून काही उमेदवार उभे केलेले आहेत. त्याच्यामुळे राज ठाकरेंची भूमिका ही mahayuti किंवा महाविकास आघाडी दोन्हीचं सरकार येण्यासाठी काही उपयोग होणार नाही.
बरं, काय वाटतंय तुमच्या मतदारसंघात कोण, अश्विनी कदम की माधुरी मिसाळ?
ह्या दोनशे बारा पर्वती विधानसभा मतदारसंघामध्ये जे उमेदवार निवडून गेलेले ते नगरसेवक असतील, झेड पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, आमदार असतील, खासदार असतील, जे कोण निवडून गेलेले आहेत त्यांना विकास कामे करण्याचा हक्कच आहे. त्याचं हे त्यांच्याकडून कामं करून घेतच असतात. त्यामुळे त्यांनी एवढं कामं केली, आम्ही एवढं केलं, एवढं ब बडेजा मारण्याचा काय प्रयत्न करू नये. ही कामं ही विकास का विकासाची कामं ही प्रशासनाकडून करावीच लागतात. प्रशासन ते नाही केलं तर प्रशासन ते करून घेतात. उदाहरणार्थ सांगायचं म्हटलं तर पर्यायी रोड असेल, शेंगर रोडला उड्डाण पूल असेल, गार्डन असतील, ह्या गार्डन हे या पहिल्यापासून तयार झालेलीच होती.
नाही, पण एक नाव कोणतं तुमच्या मते?
एक नाव महाविकास आघाडीतर्फे अश्विनी कदम जे आहे ह्या स्थायी समितीच्या इथं माध्यमातून त्यांनी ज्या पद्धतीने त्यांना हक्क आले होते अध्यक्ष म्हणून, त्यांनी ज्या पद्धतीने या रोडला या विभागाला ज्या अनुदान मंजूर केलं किंवा काही कामं मंजूर केली, निविदा मंजूर केलेल्या होत्या, त्या फक्त त्यांनी स्वतःच्या परिस्थितीसाठी कधीच ओपन केल्या नाही. त्यामुळे त्या सुप्तमधून काम लोकांची कामं करतात आणि अजूनही त्यांचं काम चालूच आहे. आरोग्याविषयी असेल, काही विद्यार्थ्यांच्यासाठी असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, त्या अश्विनीताईंची कामं ही चालूच असतात, पण त्या कधी प्रसिद्धीच्याच होतात नसतात.
बरं, का अजून काय वाटतं राज्यात कोणा मुख्यमंत्री कोणते चांगले वाटले, udhavthakre की eknathshinde?
नाही, काही परिस्थिती अशी निर्माण झाली होती की bjp shivsena यांच्या भांडणामुळे udhavthakre बाहेर पडून माननीय शरदचंद्रजी पवार साहेब असेल, सोनिया गांधी असेल, यांनी त्या परिस्थितीला त्यांनी काही विचारविनिमय करून स्वतःची विचारधारा बाजूला ठेवून माननीय उद्धवजी ठाकरेंना मुख्यमंत्री केलं होतं. मुख्यमंत्री केल्यानंतर त्यांच्या काळात योगायोगाने म्हणा किंवा कशाने म्हणा त्यांना काम करण्याची संधी कोरोना काळात काही जमली नाही, पण त्यांनी बसून जी काही पद्धत हाताळली त्यांना माननीय आपले भारताचे पंतप्रधान मोदीजी मोदींनी त्यांची वाहवा केली होती. त्यांना एक नंबरचं मुख्यमंत्री म्हणून डिक्लेअर केलं होतं की ह्या कोरोना काळात त्यांनी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त काम जर कोणी केलं असेल तर उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी केले. आणि इथून पुढेही congress असेल, राष्ट्रवादी congress असेल, यांच्या माध्यमातून उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच मुख्यमंत्रीमधून महाराष्ट्राला शोभा देतील अशी
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की udhavthakre मुख्यमंत्री पुढे बनू शकतात?
हो, होणार होणार, त्यांनी केलंच तसं, त्यामुळे तेच होऊ शकतं.
बरं बरं, काय वाटते?
महाविकास
बरं, एक युवा म्हणून तुम्हाला काय वाटते, राज्यात कशी परिस्थिती असायला पाहिजे? सध्या राज्यात फोडाफोडीचं राजकारण चालू आहे, युवा म्हणून काय वाटतं, कुठल्या विकास कामांवर बोललं पाहिजे सरकारने किंवा राजकारण्यांनी?
नक्कीच नक्कीच नक्कीच. फोडाफोडीचं राजकारण बंद करून युवांसाठी सरकारने स्टँड घेतला पाहिजे. आणि तुम्ही तर बघतातच की पवारसाहेबांचे स्टँड युवांसाठी बी जे पीपेक्षा खूप जास्त आहे. तर त्यामुळे मला असं वाटतं की महाविकास आघाडीच आली पाहिजे.
पर्वती मतदारसंघात कोणाला हवे?
गेल्या तीस वर्षापूर्ण जो विकास केला भाजपनं, तो चांगल्या पद्धतीने केलेला आहे. युवकांना रोजगार वगैरे व्यवस्थित दिलेला आहे आणि जो विकास झालेला आहे आमच्या वार्डामध्ये, पर्वतीमध्ये, तो अत्यंत चांगल्या पद्धतीनं झाला. मग ह्यावेळेसही आपलं परत भाजपच होणार.
बरं, नुकत्याच एका प्रचारसभेमध्ये खासदार अमोल कोल्हे बोलले होते की कुठलंही काम व्यवस्थित केलेलं नाही आहे मिसाळ यांनी आणि महिलांसाठी कुठलेच काम केले नाही. का वाटते तुम्हाला, तुम्ही या मतदारसंघातले रहिवासी आहात?
कसं आहे, आता आम्ही मी तर इथं लहानाचं मोठं झालेलो आहे, पण मी लहानाचं मोठं झालं असताना ताईंचं कार्य एवढं मोठं आहे की ते गरिबातल्या गरिबातल्या यांच्यामध्ये ते सहभागी होऊन प्रत्येक काम करतात त्या ताई. म्हणजे असं म्हणजे त्यांचा जो त्यांना जो आरोप केला तो खोटा आरोप आहे, चुकीचा आरोप केला.
चुकीचं केलंय. बरं बरं, काय वाटते पर्वती मतदारसंघात कोणाची सत्ता येणार, बीजेपीची की राष्ट्रवादी?
आता एकंदर जर महाराष्ट्राचा आपण विचार केला तर महाराष्ट्रातलं चित्र असं आहे की आज देशात आता तो काल परवाशी कोणीतरी घोषणा केली, बटेंगे तो कटेंगे. जर हे जर सामान्य जनतेला आणि इतर जनतेला जर प्रश्न लोकांनी विचारले तर ह्या शब्दाचा अर्थ काय होतो ताई, की आपण जनतेला कशाच्या पद्धतीने आपण मतदान मागणार आहेत, कशाच्या कुठल्या संदर्भात आपण त्यांच्याकडे जाणार आहोत, याचा आपण विचार केला पाहिजे. कारण आज हिथं रोजगार नाही, हाताला काम नाही, खायची प्यायची बे बेकार परिस्थिती आहे, महागाईनं उच्चांक गाठलेला आहे. तीनशे रुपयाच्या सिलेंडर तुम्ही सातशे आठशे बाराशे रुपयाला जर विकत असाल आणि त्याच्यातली सबसिडी तुम्ही बंद केलेली आहे तर गरिबांनी जायचं कुठं? गरिबांना कोणाच्या हाताकडे बघायचं? आजही दहा रुपयासाठी लहान लहान लेकरं दुधाच्या पिशवीसाठी रडतात, कारण त्यांना काम नाही, हाताला मजुरी नाही, आणि मग करायचं कसं?
बरं, काय वाटतंय राज्याचं राज्याचं राजकारण हे गढूळ झालेलं आहे काय?
नेता हो, राज्याचं राजकारण गढूळ झालेलं आहे. आपण मी कुणाच्या बाजूने, आता आमच्या आबा इथं आहेत सगळे आहेत, पण जनरली विषय आहे, राज्याचं राजकारण एवढं गढूळ झालेलं आहे की राज्याच्या नेतृत्वाला कुणी वाली नसल्यासारखं झालेलं आहे. मी स्वतः संविधान सन्मान परिषदेचा महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष आहे, माझी संघटना यांना सगळ्याला माहिती आहे. आणि मग ही व्यवस्था कधी संपायची? ही व्यवस्था संपली पाहिजे आणि व्यवस्थेला कुणीतरी ह्या व्यवस्थेला कुणीतरी खाली बसवणारा माणूस पाहिजे, कारण सत्याच्या पाठीमागे लोक आज जात नाहीत, भांडवलदारांच्या पाठीमागे ही सगळी व्यवस्था पळती आणि मग राहायचं कसं, जगायचं कसं? मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, गहन प्रश्न आहे, अगदी शिक्षणाचा एवढा गहन प्रश्न आहे की मुलांच्या शिक्षणाची फी भरण्यासाठी शाळेत आज लोकांना पैसे मिळत नाहीत आणि मग कसं काय करायचं हे?
बरं, सध्या राजकारण आपण राजकारणात बघितलं, सध्या विधानसभा निवडणुकीत हीच मुद्दे आहे की जातीपातीचं म्हणा, आरक्षणाचा म्हणा, विकासाचा मुद्दा कुठे ना कुठे तो कमी दिसतोय. काय वाटतं याच्याबद्दल?
हां, विकासाचा मुद्दा सगळेच राजकारणी विकासाच्या मुद्द्यावर बोलतात, पण जनतेला असं आम्ही ह्या भागात एवढ्या कंपन्या आम्ही निर्माण करू, इथं एम I D C करू, ह्या प्रत्येक घराघरात तुमचा मुलगा किती शिकलेला आहे, तुमचा पोरगा M A B A B com झाला आहे का, त्याच्या मुलाला हाताला काम आम्ही देणार आहोत, असं ठोस आश्वासन आजपर्यंत तरी कोणी देत नाही. आणि खाजगीकरण, जागतिकीकरण, औद्योगिकरण आणि ठेकेदारी पद्धत ह्याच्या आल्यामुळं सरकारी नोकऱ्या सगळ्या बंद झालेल्या आहेत. आणि समजा एखादा त्या सत्ताधाराचा माणूसच एखादा ठेकेदार होतो आणि ठेकेदारी पद्धतीत त्याला नोकरी लावतो आणि मग इतर मुलांना काय करायचं, M A B A B com पोरा ठेकेदारी पद्धतीत काम करतात, ह्याला वाचा कोणी फोडायची ह्या संदर्भात त्या प्रश्नाला ते आपण घेतलं पाहिजे ना काही ना काही, असं आहे.
बरं, काय वाटतं राज्यात तुम्हाला एकंदरीत पाहिलं एक सामान्य नागरिक म्हणून कोणाची सत्ता यायला पाहिजे विकासाच्या दृष्टीनं?
आता तसं तर काय सांगता येणार नाही, चित्र वीस तारखेला स्पष्ट होणार आहे, पण हा कौल सर्व महाराष्ट्रातल्या जनतेचा आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेनं काय करायचं हे ठरवलं पाहिजे.
एकंदरीतच तुम्ही आता या जनतेचा कौल ऐकलेला आहे. पर्वती मतदारसंघात चुरशीची लढत आहे ही भाजपच्या माधुरी मिसाळ आणि राष्ट्रवादीच्या अश्विनी कदम यांच्यामध्ये. आता निवडणुकीअंतीच कळणार की या मतदारसंघात सत्ता कोणाची आलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर नक्की करा. धन्यवाद.